बे पोट्यो, पा साल्यो, ह्या पोरगा बुलढाण्याहून ह्या मुंबईत टॅक्सी चालवून राहिला. रोजगारासाठी इथं या लागते विदर्भातल्या पोरायले. आपल्या विदर्भात रोजगार उभे झाले पाहिजे, हे महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. आणि ह्या पोरगा इथं पहिले गाडी चालवत होता दुसऱ्या मालकाकडं, आता स्वतःची गाडी घेतली आणि टॅक्सी चालवते. सेकंड हँड घेतली का नवीन घेतली रे?
सेकंड घेतली, आता नवीन घेतो ना अर्टिगा.
अर्टिगा घेतं का? आणि राहतं कुठं?
मी राहतो नेरूळला.
नेरूळमध्ये राहते आणि इकडे टॅक्सी चालवते. आता मंत्रालयाच्या कॅन्टीनवर जेवण केलं, बाहेर आलं तर त्यानं काच खाली करून कराय सर होय का म्हणे. तर मी म्हटलं हो बा, आम्हाला सोडून दे म्हणलं व्हायपीवर. तो बसा म्हणे लगेच. मग त्याने विचारलं कुठचा आहे, तर तो म्हणते बुलढाण्याचा आहे. कोणत्या गावचा आहे?
कोराळा बाजारचा आहे, पण बुलढाण्यातच राहतो आता.
कोराळा बाजारचा.
हा, मोताळा तालुका, जिल्हा बुलढाणा.
मोताळा तालुका, जिल्हा बुलढाणा. पहा लेको, ठीक आहे, आयुष्य जगण्यासाठी किती संघर्ष करावा लागते. गाव सोडून गावाच्या बाहेर पडल्याशिवाय जग समजत नाही. ठीक आहे, माणसं कळायची असन, ठीक आहे, तर जगाच्या <clears throat> पाठीवर फिरा लागते आणि पोटापाण्यासाठी कुठेही बाहेर जावं लागते. आणि जग समजून घ्यायचं असेल तर थोडेसे घराच्या बाहेर पडा आणि घराच्या बाहेर लोक आपल्यासोबत कसे वागते, कोण आपला फायदा घेते, कोण आपल्या जवळचा आहे, लोक कसे असतात, ठीक आहे, हे साऱ्या गोष्टी बाहेर निघाल्यानंतरच कळते. म्हणून त्याचा पहा, थोडंसं आदर्श घ्या. रोजगारासाठी तो घराच्या बाहेर आला, ठीक आहे, आणि आपल्या उद्योगधंद्या पाण्याला लागला, आता पैसे कमवून राहिला. ठीक आहे, काम करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, कोणतंही काम लहान नसते हे लक्षात ठेवा. शेवटी हितभर पोट जगवण्यासाठी आयुष्यभर कमाई करावी लागते. त्याच्यामुळे त्याचं काम महत्त्वाचं आहे. काम कोणतंही असो, कामाची लाज नसायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.